नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 12वं. आपण ऐकतोय दोहा क्रमांक 23 ते 25, भाग 92वा. प्रथम आपण 23वा दोहा ऐकूयात.
कबीर जे धंधे तो धूली, बिन धंधे धुले नाही. ते नर बिन हे मूली जिनी, धंधे में ध्याया नाही. कबीर जे धंधे तो धूली, बिन धंधे धुली नाही. ते नर बिन हे मूल जिनी, धंधे में ध्याया नाही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. धंधई, धंधई म्हणजे उद्योग, व्यवहार, सत्कर्म. धुलना स्वच्छ होणे, बिनहे नष्ट होतात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की सत्कर्म केलं तर शुद्धी प्राप्त होते, सत्कर्माशिवाय शुद्धी नाही. जे सत्कर्म करत असतात, ईश्वराचं स्मरण करत नाहीत, ते समूळ नष्ट होतात. जीवन जोपर्यंत आहे तोपर्यंत मनुष्याला कर्म ही करावीच लागतात. दुष्कर्म तर मनुष्याला वारंवार या संसारात दुःख उपभोगण्यासाठीच पुनर्जन्म घ्यायला लावतात. जे काही केलं असेल त्याची परतफेड करावीच लागते. मग अशी कर्म करावीत की ज्यामुळे मनशुद्धी होईल. म्हणून गीतेने सुद्धा दैवी संपत्तीचे गुण अंगी बाणवायला सांगितलेले आहेत. या संसारात राहूनच या संसाराच्या पार व्हायचं असेल तर सत्कर्म करावीतच, त्याशिवाय मनशुद्धी प्राप्त होणारच नाही. आणि ती सत्कर्म करीत असताना ईश्वराचं स्मरण सदैव असावं, असं कबीरांनीही सांगितलेलं आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
जन्मा येऊनी जगात बापा, सत्कर्म ते करावे. सत्कर्म ही करीत असता, ईश्वरास स्मरावे. जन्मा येऊनी जगात बापा, सत्कर्म ते करावे. सत्कर्म ही करीत असता, ईश्वरास स्मरावे.
या जीवनातील गोष्टी मनुष्य सतत आणि सत्यच मानत असतो. आता कबीर 24व्या दोह्यात काय सांगतायत ते आपण ऐकूयात.
कबीर सुपने रैन कै उघडी आए नैन, जीव पड्या बहु लूटी में जागे तो लेणे न then. Kabir सुपने रैन कै उघडी आए नैन, जीव पड्या बहु लूटी में जागे तो लेण न then.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सुपने, सुपने म्हणजे स्वप्नात. रैनी, रैनी म्हणजे रात्री. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की रात्री स्वप्न पडतात, डोळे उघडल्यावरती स्वप्न नाहीशी होतात. स्वप्नात जीव लूटमारीत अडकलेला आहे असं दिसतं, पण जेव्हा जाग येते तेव्हा कोणतीच देण्याघेण्याची गोष्ट खरी नाही हेही कळून येतं. मनुष्य या जीवनात घडणाऱ्या गोष्टी खऱ्या आहेत असंच धरून चालतो, पण त्यांचा खरेपणा हा स्वप्नासारखाच असतो. मनुष्य निद्रेत असतो तोपर्यंत त्याला स्वप्न ती खरी वाटत असतात. स्वप्नात चोराच्या भीतीने पळत असतो, पण जाग आल्यावर त्याचे स्वप्नात खूप पळाला म्हणून पाय दुखतील का? स्वप्नातलं पळणं जरी जीव अनुभवत असला तरी ते सारं खोटंच होतं. तसंच जीव अज्ञानरूपी निद्रेत घोरत पडलेला असतो. अज्ञान निद्रा असेपर्यंत सर्व व्यवहार स्वप्नाप्रमाणे खरे वाटत असतात, पण एकदा का ज्ञानाची जाग आली की सर्व व्यवहार शून्यवतच होऊन जातात. मराठी साखी ऐकूयात.
जीव पाहतो स्वप्नामध्ये अनेकांनी त्या लुटले, देव घेवना नाही चोरते जागृत होता कळले. जीव पाहतो स्वप्नामध्ये अनेकांनी त्या लुटले, देव घेवना नाही चोरते जागृत होता कळले.
सर्व काही परमात्मा स्वरूप असूनही जीवाला द्वैत का दिसतं त्याचं कबीर आता अलंकारिक भाषेत वर्णन करतायत. ऐकूयात आपण 25वा दोहा.
कबीर सुपने रैन कै पारस जियम छे, जे सोऊ तो दोय जना जे जागू तो एक. कबीर सुपने रैन कै पारस जियम छे, जे सोऊ तो दोय जना जे जागू तोय.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पारस, पारस म्हणजे परीस. छेक, छेक म्हणजे भेद. दोह्याचा अर्थ, कबीर म्हणतात की रात्री स्वप्नात बहुमूल्य अशा हृदयाचा छेद झाला. जर मी झोपलो तर मला दोन रूपं दिसायला लागतात आणि जेव्हा मी जागा होतो तेव्हा एकच रूप दिसायला लागतं. जीव परमात्मा स्वरूप आहे, परंतु अज्ञानामुळे तो स्वतःला परमात्म्यापेक्षा भिन्न मानतो आणि द्वैत उदयाला येतं. कबीर ही गोष्ट निद्रा आणि जागृती या दृष्टांताने स्पष्ट करतात. कबीर सांगतात की परमात्मा पारस्वरूप म्हणजे परिसासारखा आहे. तो जीवाला आपल्यासारखंच बनवून टाकणार आहे, पण तसं होत नाही. कारण जीव अज्ञानरूपी रात्री मायारूपी स्वप्नात रंगून गेलेला आहे. त्यामुळे पारस्वरूप परमात्मा आणि जीव यांचा छेक, छेक म्हणजे भेद, भेद निर्माण होतो. त्यामुळे अज्ञान रात्री ते दोघे जण असतात, परमात्मा आणि आत्मा. पण जेव्हा जाग येते, अर्थातच ही जाग ज्ञानाची जाग आहे, तेव्हा मात्र आत्मा आणि परमात्मा एकरूप होऊन जातात. आपण मराठी साखी ऐकूयात आणि ह्याबरोबरच आपला आजचा भाग आपण इथे संपवूयात.
अज्ञान रात्री जीव झोपला परीस जीवी भेद. झोप असता दोघे असती जागृत होताय. अज्ञान रात्री जीव झोपला परीस जीवी भेद. झोप असता दोघे असती जागृत होताय.